ओम नमो पलसिद्धाय. शिवशरणार्थ मंडळी, गुरुप्रसादाची थोरी या युट्यूब चॅनलवरती आपण रोज श्री शिवसंत लक्ष्मण महाराज आष्टी लक्ष्मणाची यांच्या पवित्र गाथ्यातील अभंग श्रवण करत आहोत. तर मंडळी, आज आपण यात्रा महोत्सव याविषयी माहिती घेणार आहोत. श्री वैराग्यमूर्ती संत श्रेष्ठ लक्ष्मण महाराज शिवयोग समाधी दर्शन यात्रा महोत्सव दोन हजार चोवीस या सोहळ्यातील काही क्षण आपण या व्हिडिओमध्ये अनुभवणार आहोत. तर मंडळी, हा यात्रा महोत्सव आपण मागील वर्षापासून म्हणजे दोन हजार तेवीस पासून तेवीस पासून अनुभवत आहोत. या वर्षी तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत हा यात्रा महोत्सव आहे. या व्हिडिओमध्ये आपण धर्मध्वजारोहण व दीप प्रज्वलन या कार्यक्रमातील काही क्षण अनुभवत हा यात्रा महोत्सव का सुरू केला, यामागचा उद्देश काय, या याविषयी माहिती घेणार आहोत. चला तर मग मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. श्री वैराग्यमूर्ती संत श्रेष्ठ लक्ष्मण महाराजांची समाधी आष्टी लक्ष्मणाची, तालुका परतूर, जिल्हा जालना येथे आहे. मराठी वीरशैव संत साहित्याचा कळस म्हणजे श्री शिवसंत लक्ष्मण महाराजांचे वाङ्मय. त्यांनी साखरखेडा धर्मपीठात जगद्गुरु पलसिद्ध महास्वामीजींच्या सानिध्यात तपश्चर्या केली. त्यांना जगद्गुरु पलसिद्ध महास्वामीजींचा साक्षात्कार झाला. साक्षात्कारानंतर त्यांनी पाच हजार पाचशे पेक्षा अधिक अभंग रचना लिहून मराठी वीरशैव साहित्य समृद्ध केले. भाविकांना शिवभक्तीचे महात्म्य कळावे म्हणून कथात्मक अभंग लिहिले. अभंग, पदे, भारुडे, स्तोत्र, गंगा महात्म्य, आरत्या आदी माध्यमातून भक्तीचा प्रचार आणि प्रसार केला. या संत श्रेष्ठांच्या समाधीचे दर्शन भाविकांनी वर्षातून एकदा तरी घ्यावे या उद्देशाने वैराग्यमूर्ती संत श्रेष्ठ श्री लक्ष्मण महाराज शिवयोग समाधी दर्शन यात्रेचे आयोजन केलेले आहे. तर मंडळी, आता आपल्याला यात्रा महोत्सवाचा उद्देश कळलेलाच आहे. आता आपण धर्मध्वजारोहण आणि दीपप्रज्वलन या यांची काही छायाचित्रे बघूया.
तर मंडळी, श्री परमपूज्य वेदांताचार्य शिवाचार्य रत्न सद्गुरू सिद्धलिंग शिवाचार्य महाराज साखरखेडेकर बाबा, श्री सद्गुरू सिद्ध चैतन्य शिवाचार्य महाराज, श्री सद्गुरू विश्वचैतन्य शिवाचार्य महाराज आणि समस्त भक्त मंडळी यांच्या सानिध्यात धर्मध्वजारोहण आणि दीप प्रज्वलित कार्यक्रम आनंदात पार पडला. धन्यवाद मंडळी. ओम नमो पलसिद्धाय.